नमस्कार. आली माझी साठी नाही कपाळाला आठी या अंतर्गत आज आपण एका वेगळ्या अशा व्यक्तिमत्वाचा परिचय करून घेत आहोत. संत जनाबाई यांच्यावर ज्यांनी PhD केलेली आहे, doctorate मिळवलेली आहे, त्या सुमंगलाताई यांची ही सगळी प्रशस्तीपत्रकं आपण आत्ता सध्या बघतो आहोत आणि त्यांचं अक्षरही मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हे बघा, संत जनाबाईवरचा हा हिंदीमधला सुद्धा गौरव बघा, हे पुस्तक हिंदीमध्ये सुद्धा दिल्ली इथून प्रकाशित झालेलं आहे. आता ह्या कोण आहेत PhD करणाऱ्या, आपण त्यांच्याकडे जाऊया. नमस्कार,
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा ना ताई.
माझं नाव डॉक्टर सुमंगला विजय बाकरे.
आणि वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही ही PhD मिळवलीत?
मी वयाच्या 78 वर्षी PhDचं पूर्ण केली आणि मला पदवी मिळाली.
हां. बापरे, वयाच्या 78व्या वर्षी पुणे विद्यापीठाने तुम्हाला ही जनाबाईच्या कार्याबद्दलची PhD दिलेली आहे.
पुणा विद्यापीठ.
महिलांनो, ऐकताय ना? अगदी या वयातही लेखणी हातात घेऊन त्यांनी कित्येक शोध निबंध प्रस्तुत केलेले आहेत. पण जनाबाईच का हो? आद्य बंडखोर स्त्री, चरित्र, आत्मचरित्रकार, क्रांतिकारी अशी म्हणून?
हो, ती तर तशी आहे. शिवाय संत जनाबाई ही एक अशी स्त्री आहे, तिचं साहित्य अल्प आहे पण तिचं कर्तृत्व मोठं आहे.
हं. हं. बर.
ती एक असामान्य दासी, संत नामदेवांची दासी आहे ती.
हं. हं.
असामान्य दासी, सामान्य दासी असामान्य मोक्षपदाला पोचते आणि ती कष्टकरी स्त्रियांचं प्रतिनिधित्व करते.
हं. बर.
मला जेव्हा कळलं की माझं रजिस्ट्रेशन झालं तेव्हा मला माझा एक छोटासा अनुभव जो आला आहे मी तुम्हाला सांगू शकते की मला त्यांनी सांगितलं तुम्ही एका कॉलेजमध्ये जा आणि त्या मार्गदर्शन तुम्हाला मिळेल.
हं. हं.
खरं सांगू का, प्रत्येकाला मी सांगते, जर तुम्हाला PhDचा अभ्यास पूर्ण करायचा असेल तर तुम्हाला मार्गदर्शिका अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि त्यांच्यामुळेच आपण मोठी डिग्री लवकर घेऊ शकतो.
मग तुमच्या मार्गदर्शिका कोण होत्या?
माझ्या मार्गदर्शिका सुरुवातीला डॉक्टर स्नेहल टावरे होत्या.
हं.
तर मी त्यांच्याकडे गेले होते आणि मी त्यांना सांगितलं की मला असं असं करायचं आहे, तर त्यांनी मला हा विषय सुचवला की तुम्ही संत जनाबाईंच्यावर करा.
वा. पण आता जनाबाईचा कोणता अभंग तुमच्या अगदी म्हणजे जीवाभावाचा आहे असं म्हणता येईल?
विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा.
पण ती स्त्रीबद्दल काय म्हणते?
स्त्रियाबद्दल, स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास, असं ती सांगून स्त्रियांची अस्मिता जागी करते. तो कालखंड असा होता 13व्या शतकात, स्त्रीला फक्त स्थूल आणि मूल, तिने घराच्या बाहेर यायचंच नाही, आपल्या भावना व्यक्त करायच्याच नाही. अशा काळी ती एक दलित स्त्री होती संत जनाबाई. संत नामदेवांच्या घरी एक दासी म्हणून किंवा काम करणारी बाई म्हणून ती राहिली. आणि ते केवळ तिने संतांचं, नामदेवांचं कुटुंबच नाही सांभाळलं, तर त्या काळचे चोखा मेळा, सेना न्हावी अशा अनेक जातीतले संत होते, त्या सगळ्यांची संघटना केलेली आहे. आणि त्या काळामध्ये संत नामदेव हे संत जनाबाईपेक्षा लहान लहान आहेत, परंतु तिने पाहिलं होतं की विठोबाचं आणि संत नामदेवांचं किती सख्य आहे हे डोळ्याने तिने पाहिलं होतं. आणि त्यापासून तिने संत नामदेवांना आपलं गुरु मानलेलं आहे. आणि म्हणूनच नामयाची दासी याचं तिला एक नावच मिळालेलं आहे. आणि ही नामयाची दासी असूनही तिने खूप चांगल्या अनेक गोष्टी, सामाजिक कार्य केलं, तसंच केवळ आपला उद्धाराबरोबर इतरांचा, स्त्रियांचा उद्धार केला. आजच्या पिढीला दाखवण्यासारखा मार्ग म्हणजे ती अत्यंत धैर्यशाली होती. आणि तिने सांगितलं, भरल्या बाजारी जाईन मी, की समाजाची पर्वा नाही करणार मी, मला माझा पांडुरंग भेटायचा आहे तर मी नक्कीच त्याच्याकडे जाईन.
बर.
त्यावेळचा काळ असा होता की स्त्रियांना आणि शूद्रांना मंदिरात प्रवेश नव्हता. अशा काळी संत जनाबाईंनी आपल्या भक्तीच्या जोरावर पांडुरंगाला वेळ करून तिच्यावर समाजाचं जे ओझं होतं, म्हणजे समाज जो जातीभेदाच्या पलीकडे ती वागलेली आहे.
डॉक्टर सुमंगला बाकरे, आता मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की ज्ञानेश्वरांनी जी भगवद्गीतेवर टीका केली ती जनाबाईंना कशी काय माहिती होती?
तर जनाबाईंनी सांगितलं की ती त्या अध्यात्म क्षेत्रामध्ये किंवा भक्तीच्या क्षेत्रामध्ये ती अतिशय वरच्या पदाला पोचली होती. तिची ज्योत जी होती ती तेजस्वी ज्योत आहे. तिने एवढंही सांगितलं आहे की मी काम करता करता तुम्ही देवाचं नाव घ्या, परमेश्वराचं नाव घ्या, पूजा करायला मंदिरात जा किंवा अरण्यात जायची जरूर नाही, दळिता कांडिता तुझं गाईन अनंता, असं सहज ते म्हणतात.
दळिता कांडिका.
कुठलाही व्यवसाय करताना तुम्ही जर देवाचं नाव घेतलं तर तो व्यवसायही पाठदिशी होतो आणि परमेश्वर तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपाने मदत करतो, हे तिने दाखवून दिलं.
म्हणजे ज्ञानदेवांसाठी तिने कोणत्या ओव्या वापर केलेल्या आहेत?
हां.
कर्म करीत भक्ती करत त्यांनी स्वतंत्र प्रज्ञा असलेली आत रसाची विशुद्ध भावकविता त्यांची कविता आपल्याला पाहावयास मिळते. गीतेवर आन टीका त्यांनी वाढियली, स्वजनाचा नाता माझी त्याने ओगरली कांजी.
कांजी. हां.
कांजी म्हणजे हे त्याने इतकं सुंदर तिने लिहिलेलं आहे की मला एवढं सोन्याच्या ताटामध्ये, कनकाच्या ताटामध्ये काय मिळालं तर माझी कांजी त्यांनी म्हणजे ती ग्रहण केली. ज्ञानेश्वरांच्या बद्दल तिच्या मनात एवढा आदर आहे, ती एका ठिकाणी असंही म्हणते की ज्ञानेश्वरा पुढचा जन्म मला ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, मरोनिया जावे परी माझ्या पोटा यावे. हा ज्ञानेश्वरांच्या बद्दलचा तिला आदर, ती किती भावना आहे आणि अत्यंत महत्वाने तिने ते स्वतःचं समजून घेऊन ती मोक्षपदाला गेलेली आहे.
ज्ञानेश्वरांनी जशी पसायदान मागितलं तसं जनाबाईची काय?
पसायदान मागे हा तसं संत जनाबाईंनी पण आपले विचार मांडलेले आहेत. त्या एका ठिकाणी म्हणतात, दळू कांडू खेळू सर्व पाप ताप जाळू, सर्व जीवामध्ये पाहू एक आम्ही होऊनही राहू. ही विश्वात्मका ही संत जनाबाईच्या अभंगात आपल्याला पाहायला मिळते. हे विश्व आपलं आहे आणि ह्या भक्तीच्या जोरावर आपल्याला सगळ्यांना एकत्र प्रेमाने एकत्रपणे राहता येईल. आणि आपण हा मार्ग अध्यात्माच्या मार्गात जर कोणी आलं तर तो मी मार्ग बाजूला करून, याच्याबद्दल तिने एक अभंगही म्हटलेला आहे.
कोणता सांगा ना.
भरल्या बाजारी जाईन मी, मला जरी समाजाने नावं ठेवली तरी मी भरल्या बाजारात जाईन आणि मला जे विठ्ठलाचं करायचे, भक्ती करायची आहे ती मी करणार. आणि केवळ तिने भक्ती केली नाही तर विठ्ठलाशी सगळी नाती जोडलेली आहे. सखा माझा पांडुरंग सखा आहे, तिचा पती आहे, तिचा तो मित्र आहे, तिची माता पिता भाई भाऊन सगळी नाती तिने विठ्ठलाशी जोडलेली आहे. आणि त्यापुढे तिने तिच्या हातून अतिशय महान कार्य झालेलं आहे आणि तिने ते कार्याचा आदर्श इतर स्त्रियांनाही दाखवलेला आहे.
हो, हो. सुमंगलाताई, आज या वयामध्ये ही जी संत जनाबाई यांच्यावरची PhD आणि हा त्यांचा ग्रंथही प्रसिद्ध झालेला आहे. खरोखरीच अशा व्यक्तिमत्वाची आज मला ओळख करून घेता आली. सख्यानो, खरंच यांच्यापासून आपण काय शिकलं पाहिजे? सतत वाचन, चिंतन, हो की नाही? तुम्हाला काय वाटतं?
हो हो, माझ्या सगळ्या आजच्या पिढीला सर्वांना हेच आहे की आपलं ज्ञान वाढवायचं वाचनाने.
महिलांनी?
आपली संत साहित्याचं हे खजिना आहे, ही भारतीय संस्कृतीचा अमोल देणगी देण आहे ही. आणि हे तुम्ही भारतीय संस्कृतीचं ज्ञान, संत वाङ्मय हे खरोखर वाचून याचा जर प्रचार केला तर एक आपलं रामराज्य होईल आणि आपल्या देशाची सगळी स्थिती आनंदाने सगळे राहू आपण.
वा, छान, धन्यवाद.
एवढं मी सांगते.
हो हो हो.